श्री स्वामीसमर्थ सगळ्यांना. आज आहे गुरुवार. रेडी झाले मी, अंघोळ वगैरे करून पावडर वगैरे लावून गॅस घासायला घेतला. सर्वप्रथम गॅस मस्तपैकी घासून घेतला, स्वच्छ धुवून घेतला. नंतर मग त्याला कापडाने पुसून घेतला. पाणी जाण्यासाठी जागा नाही आहे म्हणून मी ओल्या कपड्याने घासून घेते आणि पुसून घेते. मग नंतर मी शेगडीवरती स्वस्तिक काढलं. स्वस्तिक काढून झालं, मग लगेचच पूजा करून घेतली शेगडीची. आज होता गुरुवार. पूजा करून झाल्याच्या नंतर उंबरठ्यावरती सुद्धा मी हळदीचं लेपन लावलं. त्याच्यामध्ये दोन तीन थेंब गोमूत्राचे टाकले आणि लेपन लावलं. उंबरठ्याची सुद्धा पूजा वगैरे करून घेतली, तुम्ही पाहू शकता. नंतर लगेचच लागले जेवणाला. महाराजांसाठी आज मला बनवायचा होता पिवळावाला शिरा. एका गॅसवर दूध गरम करायला ठेवलं, एका गॅसवरती भात घातला, दुसऱ्या गॅसवरती जे शिऱ्यासाठी आपल्याला पाणी पाहिजे होतं ते साखर टाकून मी उकळून घ्यायला ठेवलं. आणि त्याच्यानंतर लगेचच एका पॅनमध्ये तूप टाकलं. तूप टाकून लगेचच मी रवा भाजायला घेतला. मस्त असा लालसर थोडासा रवा भाजून घेतला. जे उकळलेलं साखरेचं पाणी होतं लगेचच मी ते त्याच्यामध्ये टाकलं. दुधामध्ये थोडीशी हळद टाकली होती. ते हळदीचं दुधा दुधावाला हळदीचं पाणीसुद्धा मी त्या शिऱ्यामध्ये टाकलं. मस्तपैकी असा हलवून घेतला. शिरा माझा बनवून झाला होता. त्याला मी दुसऱ्या गॅसवर ठेवला आणि लगेचच मेथीच्या भाजीची तयारी केली. तेलामध्ये टाकली हिरवी मिरची. थोडीशी ती तडकल्याच्या नंतर मी लगेचच टाकला त्याच्यामध्ये कांदा. एका गॅसवरती भात शिजतोय. थोडासा ला कांदा लालसर झाला, लगेचच टाकली त्याच्यामध्ये मेथी. मेथी थोडीशी मी आबडधोबडच कापलेली आहे, पूर्ण बारीक नाही कापली, कडू लागते मग त्याच्यामुळे थोडीशी आबडधोबड कापली. माझी आई अशी कापायची म्हणून मी सुद्धा तशीच कापायची सवय लागली आहे मला सुद्धा. थोडीशी परतून घेतली. मेथीची भाजी ही झाली. त्याच्यानंतर लगेचच मी ती गॅसवर त्या गॅसवरती ठेवली. कुकर इकडे घेतला. लगेचच केली डाळीची तयारी, कारण की आज ग्रीन छिलट्यावाल्या मुगाची डाळ बनवणार होती. तेलामध्ये टाकली मोहरी. मोहरी थोडीशी तडकली, लगेचच टाकले त्याच्यामध्ये जिरं, मिरची, कढीपत्ता आणि कांदा.
लगेचच टाकला त्याच्यामध्ये टमॅटो. डाळ मी सहसा कुकरमध्येच बनवते म्हणून थोडेसे मोठेच टमॅटोचे काप केले होते. लगेचच टाकलं त्याच्यामध्ये मीठ. टमॅटोचे काप लगेच शिजतात मीठ टाकल्याच्या नंतर. लगेचच टाकला आपला घरचा मसाला. मसाला थोडासा फ्राय होण्यासाठी थोडंसं पाणी टाकावं. थोडंसं पाणी टाकलं आणि मसाला थोडासा परतून घेतला. टमॅटो लगेचच शिजून जातात ते मीठ टाकल्याच्या नंतर. लगेचच ती डाळ जी भिजत घातलेली धुवून लगेच ती मी त्या डाळीमध्ये टाकली. तडक्यामध्ये डाळ टाकली. शिटी देणार होते मी. वरतून थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल केली. कुकरचं ढाकण लावून एक त्या दुसऱ्या गॅसवरती ठेवलं. लगेचच मी केली खिरीची तयारी. टोपामध्ये टाकलं थोडंसं तूप. लगेचच टाकला थोडं शेव, बारीक शेव जी आपण शेव बोलतो ती थोडीशी तिला भाजून घेतली. लगेचच गरम दूध त्याच्यामध्ये ओतलं. खूप गरम होतं दूध म्हणून हाताला चटके भासू नये म्हणून थोडंसं लांब केलं. मग त्याच्यानंतर उकळ आली, नंतर टाकली साखर. कुणी कुणी याच्यामध्ये इलायची पावडर वगैरे टाकतं पण मी नाही टाकत. खीरसुद्धा माझी बनवून झाली. लगेचच घेतलं पीठ मळायला. पीठ मळून झालं, लगेचच चपात्या बनवायला घेतल्या. की आज मी पुरी नव्हती बनवणार. चपात्यासुद्धा माझ्या फटाफट फटाफट अशा मी बनवून घेतल्या. चार गॅस असल्यामुळे फटाफट जेवण होऊन जातं. निकू बघा बिचारा कसा झोपलाय. सकाळी लवकर उठवलं त्याला तर स्वतःच्या बॅगेच्या इथे जाऊन झोपून गेला तो. <laughs> लगेचच घेतली मग महाराजांच्या अभिषेकची तयारी करायला. ताटामध्ये थोडीशी फुलं टाकली. नंतर मग महाराजांना बसवलं त्याच्यामध्ये. नंतर मग चंदनाने त्यांना आंघोळ घातली. सगळ्यात पहिले चंदनाने आंघोळ घातली, त्याच्यानंतर मग दह्याने त्यांचा अभिषेक केला. दह्याने झाल्याच्या नंतर मग मधाने त्यांना त्यांचा अभिषेक केला.
आणि नंतर मग साखर, साखरने सुद्धा त्यांचा अभिषेक केला. आणि नंतर मग लास्टला मी दुधाने त्यांचा अभिषेक करून, तुम्ही पाहू शकता महाराज किती सुंदर दिसत आहेत. लिटरली आपल्याशी बोलत आहेत, आपल्याला काही सांगत आहेत असं वाटतंय. नंतर मग मी त्यांना स्वच्छ सुक्या कपड्याने असं पुसून घेतले. चौरंगावरती लाल कापड अंथरून महाराजांच्या फोटोंना सुद्धा चांगलं पुसून घेतलं. नंतर मग चौरंगावरती महाराजांचा फोटो ठेवला, अष्टगंधा त्यांना लावून घेतला. सुंदर प्रकारे सगळ्या फोटोंना म्हणजे गोमाताला त्यांना सगळ्यांना अष्टगंध लावून घेतला. नंतर महाराजांच्या फोटोला मी हार लावला. असं पिवळ्या कलरचा असा हार आणला होता. एक छोटंसं झेंडूचं फूल मी वरती ठेवलं. नंतर मग महाराजांची जी गादी होती ती मी अंथरली. त्याच्यानंतर मग मी त्याच्यावरती पाट ठेवला. पाटावरती स्वामींना बसवलं.
हातातून काढ.
नंतर स्वामींना सुद्धा मी अष्टगंधा लावून घेतला. अष्टगंधा लावून घेतला. नंतर महाराजांना कपडे घातले, सुंदर पिवळ्या कलरचे कपडे घातले मी. नंतर माळ घातली. नंतर मग सुंदर अशी वेणी त्यांना घातली मी. हिना अत्तर लावलं होतं स्वामींना, पण ती व्हिडिओ काढायला मी विसरली, तर सॉरी त्याच्याबद्दल. पण तुम्ही नक्की हिना अत्तर स्वामींना लावा. आणि मग महाराजांना सुंदर अशी टोपी घातली. महाराजांच्या ज्या उशी होती ती मी त्यांच्या बाजूला ठेवली.
खूप छान सुगंध आहे.
नंतर मग चंदनाची जी फुलं आणली होती ती चंदनाची फुलेसुद्धा त्यांच्या बाजूला मस्त अशी ठेवली आहेत. नंतर प्रसादासाठी आज केळी आणली होती, केळी ठेवली. केळीच्यावरती एक फूल ठेवलं. शिरा जो बनवलेला त्याच्यामध्ये तुळशीपत्र ठेवून तो शिराही मी नैवे स्वामींच्या प्रसादासाठी ठेवला. साखर आणि शेंगदाणे, मला माहीत नाही का, पण मला असं आवडतं म्हणून मी हमेशा असं ठेवते. तुम्ही तुमच्या पद्धतीने पूजा करू शकता किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकता. नंतर श्री स्वामी चरित्र सारामृताचं आपलं जे पारायणाचं पुस्तक आहे ती आपण जी नामस्मरण करतो ती ठेवली. महाराजांसाठी पाणी ठेवलं.
त्याच्यानंतर जी आपली घंटी होती ती माळ तिथे राहत नव्हती म्हणून जरा घंटीला आणि माळेला ॲडजस्ट केलं.
आणि आज माझं पार्लर सेशन चालू आहे
थोडासा चौरंग माझा छोटा आहे त्याच्यामुळे जरा गोंधळ होतो.
तिची इशारे लगेच कळतात.
थोडा आता मी मोठा चौरंग घेणार आहे.
हा रे.
नंतर मग निरंजन ठेवून मस्तपैकी महाराजांच्या महाराजांची पूजा केली.
ते काय करू, पहिले अगरबत्ती लावून ठेवू की नंतर?
सुंदर दिसत आहेत महाराज. बघा तुम्ही आज पिवळे वस्त्र घातले आहेत महाराजांना, पिवळा हार खूप सुंदर दिसत. गुरुवार म्हणजे असं वाटतं की कोणता तरी सण आहे. खूप छान प्रकारे गुरुवार साजरा केला जातो. सुंदर अशी महाराजांची पूजा केली. नंतर मग देवबाप्पाची सुद्धा पूजा केली. आज फोटो नाही आहे, फोटो पडला आणि तो फुटला, त्याच्यामुळे हे नाही केलं, फोटो नाही ठेवला, त्यांना मी विसर्जन केलं. लगेचच मग नैवेद्य स्वामींना ह्यांनी दाखवला, असा महाराजांना नैवेद्य ह्यांनी दाखवला. महाराजांना पाणी वगैरे ठेवून महाराजांची पूजा वगैरे करून घेतली ह्यांनीसुद्धा. नंतर मग आज सुट्टी होती, कारण की टीचर्स डे होता म्हणून सुट्टी होती, म्हणून आज निको पिहूसुद्धा घरीच होते. मग अशी सगळ्यांनी आम्ही आरती करून घेतली. जर आज आरती जोरात करायला नाही मिळाली, कारण की बाजूला एक जण एक्सपायर झाले होते, म्हणून जरा छोटं हळूहळू आवाजामध्येच आरती केली, हळूहळू आवाजामध्येच घंटी वाजवली, कारण की आपल्यामुळे त्रास नको कुणाला असं वाटलं. लगेचच मी नामस्मरण करून घेतलं. नामस्मरण करून घेऊन पारायण वगैरे पुस्तक वगैरे वाचलं, कारण की हे खूप जरुरी असतं अध्याय वगैरे वाचणं. कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.